शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, पीएम किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. शेतकऱ्यांच्या लग्नाचा खर्च शिवसेना करेल, एकनाथ शिंदे यांची ग्वाही. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याने सरकार मदत करेलच, पण ज्यांच्या घरी लग्न ठरलंय ते लग्न मोडणार नाही तर सर्व खर्च शिवसेना करेल अशी ग्वाही एकनाथ शिंदे यांनी दिली. कर्जमुक्ती तारीख अंमलबजावणीचे काय, शेतकरी नेत्यांमध्ये संभ्रम कायम, सरकारकडून जुळवाजुळव, निधीची चणचण कायम. वर्धा जिल्ह्यात नाफेडचे पोर्टल बंद, नोंदणी ठप्प, सोयाबीन उत्पादकांची कोंडी, हमीभाव पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये, अतिवृष्टीमुळे उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट. मक्याची हमीभावापेक्षा कमी दराने खरेदी, पुणे जिल्ह्यातील बहुतांश बाजार समित्यांमधील चित्र. आधारभूत किमतीचा फाय कायदा कोणत्याही राज्यामध्ये पाळला जात नाही. जिल्हा बाजार समित्यांमध्ये मक्याला हमीभावापेक्षा कमी म्हणजे फक्त सतराशे ते एकोणीसशे रुपयांचा दर मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रति क्विंटल मागे चारशे ते पाचशे रुपयांचा तोटा सहन करावा लागतोय. आधी मतदार याद्या सुधारा, मगच निवडणुका घ्या, सत्याचा मोर्चातून महाविकास आघाडीची एकमुखी मागणी. लोकशाहीचे भविष्य धोक्यात येईल, शरद पवार यांचं वक्तव्य. तर दुबार मतदारांना फोडून काढा, राज ठाकरे यांचं आव्हान. ठाकरे कुटुंबाची नावे मतदार यादीतून वगळण्याचा प्रयत्न, उद्धव ठाकरे यांचं मत. कापूस खरेदीतील काटामारीविरुद्ध शेतकरी आक्रमक, राहुरीचे तहसीलदार पाटील यांचे काटा तपासणीचे आदेश. कापूस खरेदीतील काटामारीविरुद्ध शेतकऱ्यांचा संताप, व्यापाऱ्यांना लूट थांबवण्याचा इशारा, अधिकारी निष्क्रिय न राहिल्यामुळे काळे फासण्याचा इशारा. पंधरा ऑक्टोबरपर्यंतची मतदार यादी ग्राह्य धरा, राज्य आयोगाचे केंद्रीय आयोगाला साकडे. नवीन मतदारांना हक्क बजावता यावा आणि अद्ययावत मतदार यादी वापरता यावी यासाठी पंधरा ऑक्टोबरपर्यंतची अद्ययावत मतदार यादी वापरण्याची परवानगी राज्य निवडणूक आयोगाने केंद्रीय निवडणूक आयोगाकडे मागितली. खानदेशात तणनाशकांचा वापर वाढला. सततच्या पावसामुळे सर्वच पिकांमध्ये वीस ते पंचवीस टक्के उपयोग होतोय. एकट्या जळगाव जिल्ह्यात नऊ लाख लिटर विविध तणनाशकांचा उपयोग होईल असा अंदाज होता, पण यापेक्षा अधिक प्रमाणात तणनाशकाचा उपयोग करण्यात आलाय. घर बसल्या करा आधार कार्डच्या तपशिलांमध्ये बदल, लवकरच सुरू होणार नवीन ई आधार कार्ड ॲप, वेळेच्या आणि खर्चाचीही बचत होणार. नागरिकांना नाव, पत्ता आणि जन्मतारीख आदी तपशील या ॲपच्या माध्यमातून घर बसल्या बदलता येत असलं तरी देखील मात्र बोटांचे ठसे आणि बुबुळांचे व्हेरिफिकेशन या गोष्टींसाठी मात्र आधार केंद्राला भेट देणे आवश्यक असेल. राज्यात सात नोव्हेंबरपर्यंत मध्यम पावसाचा अंदाज. अरबी समुद्रामध्ये पुन्हा कमी दाबाचा पट्टा. कोकण, मध्य महाराष्ट्रामध्ये दोन ते पाच नोव्हेंबर दरम्यान पावसाचा अंदाज आहे. यंदा त्रेपन्न लाख टनांनी अधिक ऊस गाळपाचा अंदाज. पुणे जिल्ह्यात चालू वर्षीच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या हंगामात पंधरा साखर कारखान्यांकडून एक कोटी सदुसष्ट लाख अठरा हजार मेट्रिक टन इतके ऊस गाळप अपेक्षित होण्याची अपेक्षित आहे. शिंदे सरकारच्या निर्णयाची फडणवीस सरकारकडून अंमलबजावणी नाही. रोजगार सेवक मानधनाच्या प्रतीक्षेमध्ये माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ग्राम रोजगार सेवकांना आठ हजार रुपये मानधन देण्याचा निर्णय घेतला होता. वर्षभरानंतर देखील अंमलात न आणल्यामुळे रोजगार सेवक मानधनाच्या प्रतीक्षेत कायम आहेत.
उपमुख्यमंत्र्यांसमोर शेट्टींकडून कर्जमाफीची जोरदार मागणी, एक रकमी एफ आर पी बाबत सरकारला आवाहन. बारामती येथे झालेल्या शेतकरी मेळाव्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीतच थेट शेतकऱ्यांच्या मनातील भावना मांडल्या. पुरंदर विमानतळाच्या भूसंपादनाकरिता शेतकऱ्यांना मिळणार एकरी एक कोटी दहा टक्के विकसित भूखंड देखील. जमिनीवर घर, विहीर, फळझाडे आदी बाबींबाबत दुप्पट मोबदला. यंदा कडाक्याची थंडी नाही, चक्रीवादळ कुमकुवत झाल्याचा परिणाम ऑक्टोबरमध्ये विक्रमी पाऊस. हवामान विभागाचा अंदाज आहे की यावर्षी दिवसाचे तापमान सामान्यपेक्षा थोडे कमी असेल आणि रात्रीचे तापमान सामान्यपेक्षा थोडे जास्त राहील. भंडारा जिल्ह्यात सत्तावीस ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान पावसामुळे सतरा हजार हेक्टरचे नुकसान, चारशे चौऱ्याहत्तर गावांमध्ये त्रेचाळीस हजार एकशे सव्वीस शेतकरी बाधित. धान पिकांसह भाजीपाल्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान. शेतकऱ्यांना प्रशासनाकडून मदतीचे आश्वासन, शेतकऱ्यांची चिंता वाढली. रब्बी पीक विमा नोंदणीचे काम सुरू, ज्वारीसाठी तीस नोव्हेंबरपर्यंतची मुदत तर कांदा, हरभरा आणि गव्हासाठी पंधरा डिसेंबरची मुदत. सिल्लोड तालुक्यात खरीप पिकांची अठ्ठेचाळीस टक्के पैसेवारी, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे झाले प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान. एकशे बत्तीस गावांमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झाले. ग्रामीण महिला सक्षमीकरणासाठी शेतकरी कंपन्यांना अर्थसहाय्य, राज्यात महत्वाकांक्षी उपक्रम, केंद्र आणि राज्य शासन एकत्र येऊन मदत करणार. महाराष्ट्राला पाऊस पुन्हा झोडपणार, मुंबईसह बारा जिल्ह्यांमध्ये धोधो कोसळणार, येलो अलर्ट जारी. हवामान विभागाने महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यांकरता येलो अलर्ट जारी केला आहे. यामुळे नागरिकांना घराबाहेर पडताना योग्य काळजी घेऊनच घराबाहेर पडा असं आवाहन केलंय. वहिवाटाचा रस्ता मोकळा, जिओटॅग फोटो बंधनकारक, पाणंद रस्त्याच्या दाव्यांकरिता आदेशांची अंमलबजावणी पारदर्शक. अहिल्यानगर बाजार समितीत कांद्याला एकवीसशे रुपयांचा भाव, नेप्ती कांदा मार्केटमध्ये पंचावन्न हजार आठशे पंचावन्न क्विंटल आवक. नाशिक जिल्ह्यातील दीड लाख हेक्टरवरील द्राक्ष बागा संकटात, द्राक्षवेली कुजल्या, बागा वाचवण्यासाठी शेतकऱ्यांचे अतोनात प्रयत्न. नागपूर जिल्ह्यात परतीच्या पावसाने पिके उद्ध्वस्त, जिल्ह्यामध्ये तीन हजार दोनशे एकावन्न हेक्टर क्षेत्रात नुकसान, भात, कापूस आणि मिरची, संत्री पिकांचे नुकसान. महाराष्ट्रात येणार केंद्राचं पथक, पूरग्रस्त भागातील नुकसानीची पाहणी करणार. महाराष्ट्रातील अतिवृष्टी बाधित भागातील नुकसानीची पाहणी करण्यासाठी केंद्राचं पथक येणार आहे. मराठवाड्यातील काही भागांमध्ये हे पथक पाहणी करेल. आवक घटल्याने खानदेशामध्ये केळी दर स्थिर, दर पाचशे ते सातशे रुपये प्रति क्विंटल, दररोज दोनशे वीस ते दोनशे पंचवीस ट्रक आवक. पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, दिल्ली आणि काश्मीरमध्ये खानदेशातून रोज तीस ते चाळीस ट्रक केळीची पाठवणूक सुरू आहे. परंतु दरात मोठ्या प्रमाणात घसरण सुरू असल्यामुळे केळी उत्पादकांमध्ये नाराजी आहे. कुष्ठरोगाची नोंदणी होणार, माहिती देणे बंधनकारक. कुष्ठरोग आता नोटिफायबल डिसीज म्हणून राज्य सरकारकडून घोषित. हा आजार वेळीच निदान केल्यास उपचार होणे शक्य. संभाजीनगर विभागात पुढील पाच दिवस पावसाचे अतिवृष्टी, अवकाळी पावसामुळे बळीराजा पुन्हा संकटात. रब्बी हंगामाची तयारी करावी तरी कशी?
शेतकऱ्यांना एकरी एक कोटी रुपयांपर्यंत भरपाईचा प्रस्ताव. जमिनीवरील घर, विहीर, फळझाडे, बोरवेल आदींच्या दुप्पट किमतीचा प्रस्ताव. दहा टक्के विकसित भूखंडाचा समावेश. पुरंदर विमानतळ भूसंपादन. धुळे ग्रामीणला मोठा दिलासा. अतिवृष्टीग्रस्त सोळा हजार शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टरी दहा हजारांचे विशेष पॅकेज मंजूर. जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या काळामध्ये धुळे ग्रामीणमधील बोरकुंड आणि बोगन मंडळामध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. शासनाने आता बाधित सोळा हजार चारशे एकोणतीस शेतकऱ्यांसाठी रब्बी हंगामातील बियाणे आणि इतर खर्चासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपयांचे विशेष मदत पॅकेज मंजूर केले आहे. अतिवृष्टीग्रस्तांच्या समावेशासाठी आंदोलन. वगळलेल्या तिन्ही महसूल मंडळांचा समावेश करा. माजी आमदार चंद्रकांत दानवेंची उपस्थिती. जाफराबाद तालुक्यातील जाफराबाद, टेंभुर्णी आणि डोंगरदरी या तीनही महसूल मंडळांचा समावेश ओला दुष्काळात समाविष्ट करावा अशी मागणी. कापूस वेचणी मजुरी दर पोहोचला अकरा रुपये किलोवर. पावसाची संततधार, अतिवृष्टीचा फटका बसत यंदा कपाशीची उत्पादकता घटली असतानाच आता फुटलेल्या कापसाच्या वेचणीसाठी वाढीव मजुरीसाठी मजूर अडून बसले आहेत. Parbhani C band Doppler weather radar बसवण्याची खासदार चव्हाण यांची मागणी मान्य. कृषीप्रधान विभाग असलेल्या मराठवाड्यात मान्सूनच्या पावसात संततधार विसंगती दिसून आली, त्यामुळे शेतीवर मोठ्या प्रमाणात परिणाम होतोय. केळीचे जिओ टॅगिंग न केल्यास विमा योजनेतील सहभाग रद्द. विमा कंपनीच्या प्रतिनिधींकडून विमाधारक शेतकऱ्यांनी केळी पीक पडताळणी किंवा शेतात केळीचे जिओ टॅगिंग करून घेणे आवश्यक असणार आहे. रेणापूर तालुक्यातील अतिवृष्टीने बाधित शेतकरी पुन्हा संकटात. कारेपूर मंडळात रानोमाळ फिरतायत शंकी गोगलगाई, सतर्क राहण्याचे आवाहन. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.